यंत्र शिकूया, तंत्र शिकूया, उद्योगाचे मंत्र शिकूया, व्यवसायाची नवीन नीती कळण्यासाठी मित्र बनूया. घाम आमुचा काम आमुचे, अखंड देईल ऊर्जा, उद्योगाचा जाणून घेऊ दर्जा. आली यंत्रयुगाची घडी, शिकूया उद्योजकांची बाराखडी, उद्योजकांची बाराखडी.
पितांबरी प्रस्तुत उद्योजकांची बाराखडी या आपल्या कार्यक्रमात आजचे अतिथी आहेत हॉटेल आणि इंडस्ट्री आणि बँक्वेट क्षेत्रातील यशस्वी उद्योजक प्रतिश आंबेकर. अतुलनीय सेवा, बांधिलकी आणि उत्तम व्यवस्थापनाच्या जोरावर त्यांनी अल्पावधीतच या क्षेत्रात स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली. त्यांच्या कार्याची दखल घेत विविध संस्थांनी त्यांना सन्मानित केलंय. उच्च शिक्षण घेऊनही त्यांची ओढ मात्र व्यवसायाकडेच होती. स्वतः स्वतःचं मालक व्हायचं आणि उद्योग क्षेत्रात स्वतःचा वेगळा ठसा निर्माण करायचा हे त्यांनी ठरवलं. 2017 साली ठाण्यात आयलिफ रिट्स बँक्वेट सुरू करून बँक्वेट उद्योगात पाऊल टाकलं. भगवान श्रीकृष्णाच्या 56 भोग संकल्पनेवर आधारित असलेल्या या ठिकाणी ग्राहकांना शुद्ध शाकाहारी भोजनाची चव मिळते. त्यांच्या नवीन व्यवसायाची साखळी ह्याच जोरावर दिवसेंदिवस वाढतेच आहे. आंबेकर यांना सामाजिक बांधिलकीचंही भान आहे. सामाजिक कार्यासाठी काम करणाऱ्या संस्थांना आर्थिक फायद्याचा विचार न करता ते सतत मदत करतात. आज अनेक महत्त्वाच्या कंपन्यांना ते कॉर्पोरेट सेवा पुरवत असतात. प्रतिश आंबेकर या तरुण उद्योजकाला आमचा मानाचा मुजरा. नमस्कार. पितांबरी प्रस्तुत उद्योजकांची बाराखडी या कार्यक्रमात मी डॉक्टर अरुंधती भालेराव आपल्या सगळ्यांचं सहृदय सहर्ष मनपूर्वक स्वागत करते. मंडळी, हा कार्यक्रम आपल्याला खूप आवडतो याची वेळोवेळी आम्हाला पोचपावती मिळत असते. कारणही तसंच आहे. उद्योग क्षेत्रात मराठी माणूस स्वतःच्या कर्तृत्वानं किती वेगवेगळ्या क्षेत्रात काम करतो याचं उदाहरण म्हणजे हा कार्यक्रम आहे. या व्यासपीठाच्या माध्यमातनं वेगवेगळ्या क्षेत्रात कार्य करताना अनेक अडचणींना सामोरं जात स्वतःचं वेगळेपण सिद्ध करणाऱ्या उद्योजकांशी आम्ही सातत्याने गप्पा मारत असतो. आज सुद्धा असेच एक उद्योजक आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत, ज्यांचं नाव आहे प्रतिश आंबेकर. प्रतिश सर, आमच्या स्टुडिओमध्ये आपलं मनापासून स्वागत. मंडळी, हॉटेल इंडस्ट्री आणि बँक्वेट क्षेत्र आजच्या घडीला दोन्हीही महत्त्वाचे आणि दोन्हीही भरपूर चालणारे, कारण दोन्हीची नितांत गरज आहे. या दोन्ही क्षेत्रातला त्यांचा प्रवास कसा आहे, कसे ते इथपर्यंत पोहोचले, कुठल्या कुठल्या अडचणींना त्यांना तोंड द्यावं लागलं, जाणून घेऊया त्यांच्याकडून. मारूया त्यांच्याशी मनमोकळ्या गप्पा. प्रतिश, सगळ्यात पहिल्यांदा हॉटेल इंडस्ट्री किंवा बँक्वेट क्षेत्रातलं तुझं कार्य हे तर जाणून घ्यायचंच आहे आम्हाला, पण त्याआधी तुझं बालपण आणि तुझ्या घरातलं वातावरण कसं होतं?
हं. हं, हं. बरोबर. हं, हं. ओके, ओके.
कारण मुलाचे पाय पाळण्यात दिसतात असं म्हणतात, तर लहानपणापासूनच हा पुढे उद्योजक होणार किंवा मी उद्योजक होणार असं तू ठरवलं होतं का?
बरोबर. हं, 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 हं.
नक्की कसं वातावरण होतं?
सो माझा जन्म लोअर परेलमध्ये मिल एरियामध्ये ज्या चाळी होत्या आधीच्या, तिथे माझा जन्म झाला 1984ला.
बरं.
आणि त्याच्यानंतर माझे जे फ्रेंड सर्कल जो होता बालपणीचा, तो डेफिनेटली चाळीतले माझे मित्र सगळे आणि प्लस मी BMC शाळेमध्ये माझं शिक्षण झालं पहिली ते सातवी.
अच्छा.
तर तिथले माझे मित्र, म्हणजे हाच एक मित्रपरिवार आणि यांच्यामध्येच माझं बालपण वाढलं. हे करत असताना, बालपण जात असताना, खेळत असताना माझा सख्खा चुलत मोठा भाऊ हा म्हणजे त्याने चांगले शिक्षण शिकत होता, चांगलं शिकत होता आणि शिकता-शिकता त्याने चांगल्या पदवी म्हणजे चांगली पदवीसुद्धा गाठली.
तो शिकत होता. हां.
10वीमध्ये चांगले मार्क्स, नंतर त्याने सुद्धा मेकॅनिकल इंजिनिअरिंगकडे त्याचा ओढा होता. त्याचप्रमाणे मलासुद्धा गाड्यांमध्ये भरपूर इंटरेस्ट होता लहानपणापासून.
हं.
सो म्हणून डोक्यात ऑलरेडी होतं की मला काहीतरी टेक्निकल क्षेत्रात करायचं आहे.
हं.
बट हे करत असताना जरूर बिझनेस हा जो एक जो कन्सेप्ट लहानपणापासून माझ्या डोक्यात होता. म्हणजे लहानपणीची एक छोटीशी गोष्ट सांगतो मी तुम्हाला. मी आणि माझा मित्र, बालपणीचा खास माझा मित्र रुपेश म्हणून, आम्ही दोघेही असंच खेळत होतो.
हं.
खेळता-खेळता बाजूला एक बिल्डिंग पडली होती आणि आमच्याकडे लोअर परेलला एक मार्केट लागायचं संडेच्या वेळेला. तर बिल्डिंगमध्ये ना ते म्हणजे असे दगडी अशा आम्हाला मिळाल्या, ज्या अशा आपण भांडी घासतो त्याच्यासारखे दगडी.
हं. हां.
तर I don't know, म्हणजे त्यावेळेला मला आणि माझ्या डोक्यात आलं, चल आपण एक काम करूया, हे जमा करूया आणि विकूया.
<laughs> अच्छा, म्हणजे लहानपणापासूनच ते बीज होतं.
तर लिटरली आम्ही हां, तर 7 ते 8 माझ्या मते 9-10 वर्षांचे होतो आम्ही.
हां, हां.
तर त्यावेळेला चाळ असल्यामुळे कसं कुठेही फिरणं वगैरे, बागडणं वगैरे बिंदास होतं.
अगदी.
आजकाल ते खूप कठीण आहे, पण त्यावेळेला आमचा एरिया हा खूप एकदम येस नव्हती म्हणण्यापेक्षा हां, म्हणजे एरिया डिसाईड करायला करून दिला होता आम्हाला, ह्याच्या बाहेर जायचं नाही आणि आम्ही घाबरायचो सुद्धा, जायचो पण नाही.
तेव्हा पॅरेंट्सची परमिशन घ्यावी लागत नव्हती. <chuckles> हो. हां. हां.
ओके. सो मग ते आम्ही लिटरली लक्ष रस्त्यावर लावून आम्ही ते विकलं. मग ते एक डोक्यात राहिलं की अरे नाही, आयुष्यात जर काहीतरी करायचं तर एक बिझनेस हा करायचाच आणि तो पुढे घेऊन जायचाच. ते हां.
पण लहानपणी घरातलं वातावरण हे खूप सुखवस्तू कुटुंबातलं होतं, आलिशान मोठं घर होतं की कसं घर होतं तुमचं?
हं, हं. नाही मॅम. एक चाळ जसं आपण म्हणतो चाळीत राहिलेलो आहे. त्यामुळे अगदी 10 बाय 10ची खोली, त्याच्यातच बाथरूम म्हणा आणि डेफिनेटली चाळ म्हटल्यावर चाळ नावाची वाचाळ वस्ती, तो जो प्रकार आहे तो तो सगळा होताच.
अगदी 10 बाय 10च्या खोलीत. हां. हां.
बाहेर झोपणं वगैरे सगळ्या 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 गोष्टी जवळून पाहिलेल्या आहेत.
म्हणजे पहा ना, की 10 बाय 10ची खोली ते प्रशस्त मोठे बँक्वेटचे मालक, हा सगळा प्रवास, हा मला वाटतं जसं लहानपणी दगड विकून सुरुवात केली, तसं ते कुठेतरी व्यवसायाचं बीज हे पहिलेपासून होतं, नाही का?
हां. ओके. नाही, बरोबर. Yes. Yes, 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 yes. होतं.
तुम्ही VJTI सारख्या एका मोठ्या नामांकित अभियांत्रिकी महाविद्यालयातनं मेकॅनिकल इंजिनिअरिंगची डिग्री घेतली.
हं. हं, हं. बरोबर, बरोबर.
मग त्याच्यामध्येच शिक्षण न करता आपण व्यवसायाकडे जावं ही प्रेरणा पहिल्यांदा कुठे मिळाली?
हं. सो बेसिकली मी थर्ड इयरमध्ये असताना, थर्ड डिप्लोमामध्ये, डिप्लोमा ॲक्चुअली VJTIमधून केलं. तर थर्ड इयरमध्ये असताना मी आणि माझा मित्र अभिषेक कदम, आम्ही दोघांनी ठरवलं की बाबा काहीतरी सुरुवात करायची आहे बिझनेसमध्ये.
हं.
तोही एकदम पॅशनेट होता, मीही पॅशनेट होतो. सो मग आम्ही दोघांनी त्यावेळेला ती सुरुवात केली की कॉलेजचेच आम्ही कॉन्ट्रॅक्ट्स घेतले.
हं.
कॉन्ट्रॅक्ट घेऊन मग ती सुरुवात केली आम्ही. मग त्यानंतर मग प्रत्येक कॉलेजचे कॉन्ट्रॅक्ट्स घेणं.
कशाचे कॉन्ट्रॅक्ट?
कॉलेजचे इव्हेंट्स, College events.
अच्छा.
So प्रतिबिंब जर 2004 तर प्रतिबिंब 2005.
हं, हं. हं.
त्याच्यानंतर आम्ही नंतर मग GS medical college जे आहे आपलं KEMमध्ये जे कॉलेज आहे, त्यांचे 3 वर्ष लागोपाठ इव्हेंट्स केले.
हं.
मग ही इव्हेंट्सची जर्नी 2003, 2002, 2003 पासून चालू झाली आणि मग ती मग कंटिन्यू राहिली.
हं, हं, हं.
बट हे कंटिन्यू चालू असताना सुद्धा मी डिप्लोमा कंप्लीट केला. त्याच्यानंतर 1 वर्ष L&Tमध्ये जॉबसुद्धा केला.
हं.
मग त्याच्यानंतर परत डिग्रीमध्ये रिझ्यूमध्ये ॲडमिशन झालं माझं आणि मग ती डिग्री माझं 2008ला मी कंप्लीट डिस्टिंक्शनमध्ये पास झालो.
हं, हं.
इव्हन डिप्लोमासुद्धा डिस्टिंक्शनमध्ये केलं.
अच्छा, म्हणजे साउंड. ओह!
येस.
अरे वाह!
साऊंड आणि डेकोरेशनची जर्नी इव्हेंट्सपर्यंत पोहोचली. म्हणजे पूर्ण इव्हेंट्स ऑर्गनाइज करणं, म्हणजे मग आर्टिस्ट मॅनेजमेंट करणं वगैरे इथपर्यंत ती पोहोचली.
हं, हं, हं.
आणि मग त्याच्यानंतर मग जॉब करत असतानाच हळूहळू मग कॉर्पोरेट्स इव्हेंट्समध्ये आम्ही पाय घातला. कॉर्पोरेट इव्हेंट्स करायला लागलो. मग 2011ला लग्नाच्या जस्ट आधी मी जॉब सोडला.
अच्छा.
हां, आणि त्यावेळेला तर परिस्थिती एकदम बिकट होती. कारण वडिलांनी सगळं पणाला लावून इंजिनिअर केलं होतं आणि त्यांचं म्हणणं होतं की, कारण डेफिनेटली तुम्ही जर मिडल क्लास फॅमिली म्हणाल तर जॉब Is something.
अगदी.
कारण वडीलसुद्धा माझे जॉब पण, Yes, वडीलसुद्धा माझे रिझर्व्ह बँकेमध्ये वर्कर्स कॅटेगरीमध्ये जॉब करायचे आणि ते करत असताना त्यांनीसुद्धा काही बिझनेसेस केले.
Fixed income. हं. हं.
डेफिनेटली म्हणूनच आमचं सर्व्हायव्हल झालं, म्हणूनच आम्ही इंजिनियर झालो. बट माझं असं होतं की ते जॉब जमतच नव्हतं. सो बिझनेसच करायचं हे आधीपासून डोक्यात होतं. म्हणजे जॉब करताना सुद्धा असं काम केलं की एका कंपनीचा टर्नओव्हर, मी नाव नाही घेणार, बट टर्नओव्हर मी 5 करोडचा डायरेक्टली 15 करोडपर्यंत शूट केला होता. हां, मग ते पण माझ्या आयडियाने.
क्या बात है!
पण ते कसं मग ते त्यांना मग त्याप्रमाणे मग ते त्यांना ते पेलता नाही आलं ॲक्चुअली.
हं, हं. हं.
बट माझा जो पण होता की बाबा नाही, बिझनेस मोठा करायचा. मी जिकडे जॉब करतो तिकडे पण मी त्याच पद्धतीने काम केलं.
म्हणजे दुसऱ्यांच्याकडे काम करण्यापेक्षा आपणच आपलं मालक व्हायचं आणि आपला स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा, या प्रेरणेतूनच व्यवसायाला सुरुवात झाली.
हां. हां. येस. मग ते 100% आपण स्वतःचा बिझनेस करायचा या दृष्टीने मग मी त्या क्षेत्रात म्हणजे
मला वाटतं अनेक वेळा असं होतं की तुम्ही फक्त शिक्षण करता, घरातली जर परिस्थिती चांगली असेल तर.
हं, हं.
पण तुमच्या क्षेत्रात तुमच्या काळात तुम्हाला दुहेरी आव्हान होतं की तुम्हाला नोकरी पण करायची होती आणि एकीकडे शिक्षण पण घ्यायचं होतं.
बरोबर. बरोबर. बरोबर.
म्हणजे नोकरी आणि शिक्षण हा हातात हात घालून प्रवास सुरू होता.
बरोबर.
त्यावेळेला तुम्ही वेळेचं मॅनेजमेंट कसं करत होतात मग?
खूप कठीण होतं. बट मॅनेज करत होतो, कारण ऑप्शन नव्हता दुसरा काही. बिझनेस आणि जॉब करताना सुद्धा माझे काही एथिक्स मी खूप पाळले. म्हणजे आज जो काही बिझनेस करतो तो पूर्ण एथिक्सवर अवलंबून आहे.
हं, हं.
म्हणजे मी जो जॉब करत होतो त्या फील्डमध्ये मी बिझनेस करत नव्हतो. कारण माझा जॉब होता तो टेक्निकल फील्डमधला होता आणि जो माझा बिझनेस होता हा पूर्णपणे एंटरटेनमेंट, हॉस्पिटॅलिटी त्या फील्डमधला होता.
अच्छा. Correct, correct. हं.
त्याच्यामुळे डेफिनेटली ते एथिक्स खूप क्लिअर असल्यामुळे मला माहिती होतं की कंपनीमध्ये काही असं काही प्रॉब्लेम होणारच नाही आणि business is totally different.
हं.
So management तर तुम्ही म्हणाल तर खूप कठीण होतं. इव्हेंट्स अशी फील्ड आहे.
24 तास कमी पडत होते.
तास कमी पडत होते, पण कसं आहे ना, इव्हेंट्स फील्डच अशी होती की जिकडे रात्रीची कामं जास्त चालतात.
हो. हो.
सो रात्रभर काम करून सुद्धा सकाळी जॉबला जाणं हे होतं असं.
पुन्हा हां.
हं.
तुम्ही मघा उल्लेख केला की तुमचा चुलत भाऊ हा तुमच्यासमोरच इंजिनियर होत होता.
हं. हं. बरोबर.
म्हणजे तो तुमच्यासाठी रोल मॉडेल होता आणि त्याच्याकडनं तुम्ही प्रेरणा घेऊन मग अभियांत्रिकी महाविद्यालयात प्रवेश केला का?
हं. येस. हं. येस. ऑब्व्हियसली त्याच्याकडून प्रेरणा घेऊनच. कारण कसं आहे ना, की त्याला 10वीमध्ये खूप जास्त मार्क्स मिळाले होते आणि खूप त्याचा सत्कार झाला होता.
हं.
सो डेफिनेटली ते डोक्यात होतं, अरे नाही आपण पण काहीतरी हां, येस.
आपलंही असं काहीतरी कौतुक झालं पाहिजे.
आणि अभ्यासाची आवड लहानपणापासूनच होती.
हां.
भले मी BMC शाळेत शिकलो, पण BMC शाळेतसुद्धा माझे जे टीचर्स वगैरे होते, ते सुद्धा मला नेहमी प्रोत्साहित करायचे. त्याच्यामुळे डेफिनेटली म्हणजे अभ्यास हा सगळ्यात टॉप प्रायोरिटी होती. म्हणजे भले बिझनेस मी आज आपण बिझनेस करतोय किंवा बिझनेसबद्दल आपण बोलतोय, but top priority education first.
बरोबर.
जे काही एज्युकेशन करणार ते सगळ्यात पहिलं आणि बिझनेस येस, म्हणजे बिझनेससोबत
मला वाटतं की ती वैचारिक एक दृष्टिकोन जो येतो तो शिक्षणाने येतो.
Yes.
प्रगल्भता जी येते, मॅच्युरिटी येते, ती शिक्षणामुळे येते.
येस, बरोबर. हं.
आता हा तुमच्या प्रवासात तुम्ही आयलिफ रिट्स बँक्वेट हॉल सुरू केला.
हं, हं. हं, हं.
तुमची जी टॅगलाईन आहे ती फार आकर्षक आहे. ती आमच्या प्रेक्षकांना नक्कीच ऐकायला आवडेल.
येस.
आणि ती टॅगलाईन ठेवण्यामागचं कारण काय आहे आणि आयलिफ ठेवण्यामागचं कारण काय आहे हे पण ऐकायला आवडेल.
जरूर, जरूर. हं. येस. Okay. जेव्हा आमची इव्हेंट कंपनी चालू झाली, तर इव्हेंट कंपनीचं नावच आयलीफ कनेक्ट्स होतं.
हं.
So basically it's like to connect everyone. कारण इव्हेंट्स आणि आपण जेव्हा एखादा कार्यक्रम करतो तेव्हा लोकांना एकत्रित आणणं.
हं, हं.
सो अगेन म्हणजे दुसरं अजून एक सांगण्याचं म्हणजे हा बिझनेसच सिलेक्ट करण्याचं कारण, कारण लहानपणी जसं मी लहानपणाचा किस्सा बिझनेसचा सांगितला, तसं हाच बिझनेस का किंवा लोकांचाच बिझनेस का?
हं. हं.
तर लहानपणी एक निबंधाचा एक विषय आला होता आणि माझ्या वाचनामध्ये आलं होतं की छंद, आवडता छंद कुठला? तर ते एकदा एका जस्ट वाचनामध्ये आलं, तो ते वाचन एवढं मला आवडलं की मी त्याच्यावर खरोखर निबंध लिहिलं की माणसं जोडण्याचा छंद.
वा,
हां. सो आज आपण इव्हेंट्स करतो, कार्यक्रम करतो, तर डेफिनेटली आपण भरपूर लोकांना भेटतो. भरपूर लोकं वेगवेगळ्या पोस्टला असतात. पण जेव्हा ते इव्हेंट्स करतात, तेव्हा ते त्या पूर्ण त्या इव्हेंटमध्ये सामायिक होऊन जातात.
म्हणजे लोकसंग्रहाची आवड आहे आणि त्याच्यामधनं लोकांना जोडत जावं, ती एक Chain तयार व्हावी.
Yes. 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 तर ते ते करता, करता, करता बेसिकली जेव्हा हे बँक्वेटचं प्रपोजल आमचे म्हणजे माझे आयुष्यातले जर तुम्ही म्हणाल तर एक देवासारखी व्यक्ती जी माझ्या आयुष्यात आली ती म्हणजे सुभाष रुणवाल.
हा, काय आहे ती टॅगलाईन?
तर त्यांनी अपॉर्च्युनिटी दिली की त्यांची जागा होती तर ते भाड्याने घेऊन बँक्वेट तुम्ही बनवा म्हणून असं त्यांनी सांगण्यात आलं. तर तो आव्हान स्वीकारलं आणि बँक्वेट बनवलं. तर बँक्वेट बनवताना कसं आहे ना की कॉम्पिटिशन बघता की नॉर्मल बँक्वेट जर बनवलं आपण तर ते सगळेच बनवतात आणि नेहमी काहीतरी वेगळं करण्याची मी जे आवड असल्यामुळे की जर आपण चांगलं बँक्वेट बनवलं, म्हणजे आज जे आपण जसं इव्हेंट्समध्ये मी सांगितलं, इव्हेंट्स करत होतो मी ऑल ओव्हर इंडिया वेगवेगळ्या सिटीजमध्ये इव्हेंट्स केले आहेत, 5 स्टार हॉटेल्समध्ये इव्हेंट केलेले आहेत. तर ऑलवेज बँक्वेट म्हटलं की कन्सेप्ट हा 5 स्टार हॉटेलच्या बँक्वेटचाच होता. सो आज प्रत्येकजण ती गोष्ट अफोर्ड करू शकतो का? तर नाही. पण जर आपण तीच फॅसिलिटी आपण जर इथे एका ठिकाणी दिली आणि ती सगळ्या लोकांना परवडेल, खिशाला परवडेल. जसं 5 स्टारमध्ये तुम्ही गेलात की तुम्हाला एक चांगलं कार्पेट मिळतो, कार्पेट दिसतो, तर तो कार्पेट, मोठे शँडिलियर्स दिसतात, ते शँडिलियर्स आणि डेफिनेटली चांगली सर्व्हिस. तर ह्या सगळ्या गोष्टींची सांगड घालून आपण एक 5 स्टार दर्जाचं बँक्वेट बनवून ती सर्व्हिस जर आपण लोकांना दिली आणि तेही कमी पैशांमध्ये, त्यांच्या खिशाला परवडेल अशा पैशांमध्ये, असा कन्सेप्ट तयार झाला. आणि तो कन्सेप्ट तयार झाला मग एक टॅगलाईन तयार झाली, that is luxury for all.
खूप छान आहे हा सगळा प्रवास, खूप इंटरेस्टिंग आहे की शिक्षण, त्याच्याबरोबर नोकरी आणि नंतर व्यवसाय, आणि व्यवसायात पुन्हा हॉटेल इंडस्ट्री आणि बँक्वेट.
हं.
या गप्पा अशाच सुरू राहणार आहेत, कुठेही जाऊ नका मंडळी.
येस.
घेतोय एक छोटासा ब्रेक आणि ब्रेक नंतर पुन्हा येतोय.
पितांबरी प्रस्तुत उद्योजकांची बाराखडी.
ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत.
हं.
खूप इंटरेस्टिंग आहे हा प्रवास की बँक्वेटचा विचार लोकांनी एकमेकांना जोडत जावं या उद्देशातनं तुम्ही केला, पण तुम्ही हॉटेल इंडस्ट्रीमध्ये पण प्रवेश केला, म्हणजे बँक्वेटला 5 स्टार सोयी द्यायच्या, पण त्याचबरोबर हॉटेल इंडस्ट्रीत पण जावं हे का वाटलं मग?
हं. येस. हं. हं, हं. बरोबर. सो बेसिकली पहिलं बँक्वेट माझं तयार झालं आरमॉल ठाण्यामध्ये तयार झालं. 2017ला चालू झालं ते. ती जर्नी चालू झाली. त्याच्यानंतर 2021-22ला माझं वाशीचं बँक्वेट होतं. 2 बँक्वेट तयार झाल्यावर एक केटरिंगची सुविधा सुद्धा मी स्वतःहून चालू केली, त्याला कनेक्टेड केली.
त्याला कनेक्टेड असावं म्हणून.
तर ते करता करता मग डोक्यात आलं की आपण रेस्टॉरंट बिझनेसमध्ये का नाही उतरावं.
मग तिथे पुन्हा जसं मी सांगितलं की माझे गुरुवर्य सुभाष रुणवाल यांनी परत त्यांनीच एक खडा टाकला की बाबा माझी अशी अशी जागा आहे तर तू करशील, आणि मला ते करायचंच होतं आणि त्यांना त्यांचं बोलणं, तर ते मुलुंडमध्ये त्यांनी मग जागा मला प्रोव्हाइड केली आणि तिकडे मग आपण मधुबन म्हणून नावाचं एक मधुबन, येस.
मधुबन. काय वैशिष्ट्य आहे या मधुबनचं?
सो बेसिकली मधुबन आता हे करताना सुद्धा परत कन्सेप्ट काय करायचा हा विचार चालला होता. तर त्यावेळेला लागोपाठ 3 वर्ष मी भागवत कथेचं आयोजन केलं होतं ठाण्याच्या ठाण्याच्या बँक्वेटमध्ये.
अच्छा.
हां, म्हणजे it was like एक अगरवाल समाज एकत्र येऊन त्यांना ते करायचं होतं. तर त्याच्यासाठी मी जसं तुम्ही म्हणजे एक सामाजिक दृष्टीने किंवा धार्मिक दृष्टीने सामाजिकतेचं भान ठेवून ते बँक्वेट पूर्ण आपण त्यांना प्रोव्हाइड केलं होतं.
ओके. सामाजिकतेचं भान.
लागोपाठ 3 वर्ष चालू होतं. तर त्याच्यातून एक प्रेरणा मिळाली की श्रीकृष्णाच्या प्रेरणा आणि मग तिथून मग श्रीकृष्णाच्या मग आधारावर काहीतरी करावं हे डोक्यात आलं आणि मग त्याप्रमाणे आपण ते मधुबन म्हणजे श्रीकृष्णाचं जे मधुबन वाटिका आहे त्याप्रमाणे एक रेस्टॉरंट बनवावं असं डोक्यात आलं आणि ते बनवलंसुद्धा.
56 भोग.
आज ॲम्बियन्स त्याप्रमाणे बनवलं गेलं आणि मग त्याच्यामध्ये काय मग टिपिकल थाळी सिस्टममध्ये मला जायचं नव्हतं, कारण जर आपण प्रत्येक गोष्ट वेगळी करतो, ही गोष्ट कॉमन करण्यापेक्षा काहीतरी वेगळं करावं. मग आपण ते टिपिकल 56 भोग बुफे रेस्टॉरंट, म्हणजे 56 भोगाचं तिकडे आस्वाद आणि तेही बुफेमध्ये.
अच्छा. हां, हां. म्हणजे पोटभर खा, हवं तेवढं खा.
ते येस, पोटभर खा, हवं तेवढं खा, म्हणजे वेस्टेज आपलं कमी होतं त्याच्यामध्ये आणि डेफिनेटली लोकांना जे आवडतं ते ते खाऊ शकतात.
अगदी, अगदी.
मग ते
आज तुमचे हे जे आहेत आयरिड्स बँक्वेट हॉल आणि हॉटेलची किती ठिकाणी तुमचे ह्याचे सेंटर्स आहेत?
हं, हं, हं. हं. सो बेसिकली माझं पहिलं बँक्वेट ठाणे, दुसरं banquet Vashi, I live grand.
हां. अच्छा.
त्याच्यानंतर मधुबन म्हणून हे रेस्टॉरंट आपण चालू केलं.
हं, हं.
त्याच्यानंतर ठाण्यामध्येच आपण शिफू एक अजून एक रेस्टॉरंट चालू केलं आहे, जे एशियन किचन, येस, ते that is Asian kitchen restaurant.
मला वाटतं एशियन रेस्टॉरंट. हं, हं, हं.
आणि काळी मिरी म्हणून एक अजून इंडियन किचनचं रेस्टॉरंट आपण चालू केलं आहे.
काळी मिरी, काय मस्त नाव ठेवलंय.
येस, अगेन परत ते थोडंसं ते माझं खूप एकदम जवळचं नाव आहे.
हां, तर त्याच्या मागचं काय कारण आहे?
त्याच्यामागचं कारण म्हणजे हेच, काहीतरी इंडियन कुझिनमध्ये मला काहीतरी नवीन चालू करायचं होतं. तर नाव काय ठेवायचं? कारण एशियन किचनमध्ये मी ऑलरेडी शिफू म्हणून नाव ठेवून चालू केलं होतं. इंडियनमध्ये it will be pure Indian. So सगळ्यात परत काहीतरी वेगळं काय, तर त्याच्यामध्ये सगळ्यात महाग असं मसाला कुठला, महाग असं इन्ग्रेडियंट कुठलं, तर ते आहे काळी मिरी.
हं.
काहीतरी एक चांगलं लोकांना, आणि काळी मिरीशिवाय चव आपल्या इंडियन खाद्याला नाही, त्याप्रमाणे आपण ते नाव काळी मिरी ठेवलं. Yes.
फार छान नाव आहे काळी मिरी. काळी मिरीचा हा प्रवास मधुबन आणि तिकडे एशियन तुमचं कुझिन इथपर्यंत पोहोचलेलं आहे.
Yes, yes, yes. Yes. हं, हं.
ह्या गप्पा अशाच सुरू राहणार आहेत.
हं, हं. तर
घेतो एक छोटासा ब्रेक, कुठेही जाऊ नका, पाहत रहा पितांबरी प्रस्तुत उद्योजकांची बाराखडी.
पितांबरी प्रस्तुत उद्योजकांची बाराखडी.
प्रतिश, ब्रेक नंतर पुन्हा स्वागत. असं म्हणतात की प्रत्येक व्यक्तीत देव असतो आणि देव हा माणसात सुद्धा आपल्याला शोधता येतो.
हं, हं. बरोबर.
जसं तुमच्या आयुष्यामध्ये रुणवाल यांनी देवासारखं येऊन तुम्हाला मार्गदर्शन केलं, परंतु कुटुंबाचं तुमच्या ह्या सगळ्या
बरोबर.
हं, हं.
तुमच्या क्षेत्रामध्ये कसा सहभाग आहे?
प्रत्येक बिझनेसमॅनच्या आयुष्यामध्ये कुटुंबाचा खूप मोठा सहभाग असतो. जसं येस.
कारण ती पूर्ण वेळची नोकरी आहे. <chuckles>
पूर्ण वेळची नोकरी आणि डेफिनेटली माझ्या आई-वडिलांनी जसं मी सांगितलं आधी, की शिक्षण माझ्यासाठी टॉप प्रायोरिटी होती. त्याच्यामध्ये माझ्या वडिलांनी पूर्ण पणाला लावून माझ्यासाठी शिक्षण माझं पूर्ण केलं. आईबद्दल माझ्यामते जास्त कोणालाही सांगण्याची गरज नाही. ती आहे तर सगळंच आहे.
अगदी सगळ्यात श्रीमंत.
हां, म्हणजे ती येस, सगळ्यात श्रीमंत आपण असतो.
<chuckles>
तसंच त्याच्यानंतर माझ्या भावाने सुद्धा, माझा छोटा भाऊ आहे, त्याने सुद्धा मला मदत केली बऱ्याच वेळेला. हे मदतीला मी कधी लाज बाळगली नाही.
हां.
मग ते माझ्या छोट्या भावाकडून सुद्धा मी मदत घेतलेली आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये माझा जो मोठा अजून एक सख्खा चुलत मोठा भाऊ नितीन भाऊ म्हणून, त्याने मला खूप प्रोत्साहन दिलं प्रत्येक गोष्टीत. पण तो बिझनेस करायचा. त्याचे म्हणजे आमच्या एरियामध्ये टेम्पोज होते. तर टेम्पोचा व्यवसाय त्याचा होता. तो पण एक प्रेरणादायी आहे माझ्यासाठी, कारण त्याने सुद्धा शून्यातून सगळं उभं केलं होतं. जॉब आणि व्यवसाय हे सुद्धा एकत्र झालं. पण एक वेळ आली जेव्हा मला जॉब सोडून म्हणजे 100% बिझनेसमध्ये उतरायचं होतं आणि तो मी पाऊल घेतलं 2011 लग्नाच्या आधी आणि मी जॉब सोडला आणि 100% बिझनेसमध्ये आलो. तर त्यावेळेला अशी कंडिशन होती की खरंच घरी काहीही रुपये द्यायला नसायचे.
त्यावेळेला धर्मपत्नीचं योगदान.
येस. मग त्यावेळेला माझ्या पत्नीने, माझ्या वाईफने खूप सपोर्ट केला. ते एक प्रोत्साहन प्रत्येकाकडून मिळत गेलं. म्हणजे माझी आई, वडील, भाऊ, माझी वाईफ, माझे मोठे भाऊ.
म्हणजे मला असं वाटतं जेवढा मेहनतीचा भाग आहे तेवढाच कुटुंबातल्या व्यक्तींच्या सहकार्याचा सुद्धा खूप मोठा ह्या प्रवासामध्ये तुमच्या
हं. येस. बरोबर, बरोबर. कारण बिझनेस करताना इमोशनल सपोर्ट खूप गरजेचा असतो, खूप महत्त्वाचा असतो आणि तो वेळोवेळी मला मिळत गेलेला आहे आणि त्याच्यामुळेच आपण पुढे आलो असं.
खूप महत्त्वाचा असतो.
हं.
प्रतिश, अनेक तरुण मंडळी अशी आहेत की ज्यांना अशा आता मुलांचा कल नोकरीपेक्षा स्वतःच्या व्यवसायाकडे खूप वाढत चाललाय, की आपण आपलं मालक व्हावं, यश अपयश दोन्ही आपलंच.
हं, हं. हं, हं. बरोबर, बरोबर. हं, हं. बरोबर.
अशा तरुण उद्योजकांना, उद्योजक म्हणण्यापेक्षा ज्यांना उद्योजक व्हायचंय, अशा तरुणांना तुम्हाला काय सांगायला आवडेल तुमच्या अनुभवावरून?
हं, हं. बरोबर. तरुण उद्योजकांना मी एकच सांगेन, तुम्हाला आज बरेच तरुण आहेत जे नेहमी म्हणतात की मला उद्योजक व्हायचं आहे, मला बिझनेसच करायचा आहे. पण एक सगळ्यात पहिली गोष्ट जी उद्योजक बनण्यासाठी लागते ती म्हणजे आहे पेशन्स. तुमच्यामध्ये पेशन्स पाहिजे.
कमालीचा पेशन्स
तुमच्यामध्ये पेशन्स नाही तर तुम्ही काहीही बिझनेसचा विचार करण्याआधी पेशन्स आणा, मग बिझनेसकडे वळा आणि व्हिजन ठेवा.
आणि विजन.
व्हिजन असलं पाहिजे. व्हिजन असल्याशिवाय आपण कुठेही सैरावैरा पळू शकत नाही. सैरावैरा पळून आपण एखादं टार्गेट गाठू शकत नाही. सो टार्गेट गाठणं हे खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे टार्गेट ठेवणं, त्याच्यामुळे व्हिजन असणं आणि एक फोकस आणि एथिक्स. मी जसं म्हणालो की एथिक्स असणं खूप महत्त्वाचं आहे. आणि एथिक्ससाठीच माझ्या आयुष्यामध्ये अजून महत्त्वाचा जो भाग आहे, महत्त्वाचे जे व्यक्ती मी म्हणेन तर ते म्हणजे गुरु. मला वेळोवेळी मिळालं गुरूंचं मार्गदर्शन. त्या गुरूंमुळे आज बरेच माझे एथिक्स प्रिन्सिपल स्ट्रॉंग झाले.
तुमचे एथिक्स कुठले आहेत काम करताना?
जसं मी आता थोडा वेळ पूर्वी तुम्हाला सांगितलं की आज मी जर एखादं काम एखाद्या ठिकाणी मी जॉब करत होतो, बट त्याच जॉबच्या संदर्भात मी बिझनेस नव्हतो करत.
सो जर मी ते करत असतो तर मग ते कॉन्फ्लिक्ट क्रिएट झालं असतं आणि ते कॉन्फ्लिक्ट मी कधीच होऊ दिलं नाही.
भविष्यातलं स्वप्न काय आहे तुमचं?
भविष्यात डेफिनेटली आज ज्या हॉटेल इंडस्ट्रीमध्ये आज आपण आता मी जे 2 बँक्वेट्स तयार झाले आहेत, आयलीफ बँक्वेटच्या नावाने.
हं.
पुन्हा आपण आता अजून मधुबन रेस्टॉरंट झालेलं आहे, काळी मिरी एशियन किचन.
हं.
आता आपण अजून एक चौथ्या रेस्टॉरंटकडे वळतोय, that is बसिलिओ म्हणून. अगेन हां, बसिलिओ म्हणून एक नवीन रेस्टॉरंट आपण चालू करतोय.
बसिलिओ. अरे वाह!
That is again pure veg with alcohol.
अशी नावं का ठेवल्या जात आहेत?
हे थोडंसं आपण ग्रीक कल्चरवर थोडंसं पूर्ण ॲम्बियन्स क्रिएट केलेलं आहे.
अच्छा, अच्छा.
सो बिझनेस करताना किंवा एखादी वास्तू बनवताना आपल्याला त्यात एक प्राण टाकावे लागतात, ते टाकण्याचा प्रयत्न करत असतो आणि ते नावाच्या मार्फत ते त्याच्यात जातं, असं माझं मानणं आहे.
खूप छान आहे हा विचार आणि मला वाटतं सर्व धर्मसमावेशक अशा पद्धतीचं ते काम आहे.
हां आणि yes, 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 yes.
आपण मुलाखतीच्या अगदी अंतिम चरणामध्ये आहोत. तुमचा हा सगळा प्रवास खूप थक्क करणार आहे, कारण शिक्षण आणि व्यवसाय या दोन्हींची सांगड घालत आपल्या तत्वांची जपणूक करत तुमचा प्रवास खूप छान चाललाय. तुम्ही सामाजिक बांधिलकी सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने जपता.
बरोबर, बरोबर.
तुमचं हे सामाजिकतेचं भान तुमच्यामध्ये कसं आलं आणि काय प्रकारचं काम तुम्ही त्याद्वारे करता?
हं.
मला वाटतं तुम्ही काहीतरी पुरस्कार पण देता, तर त्याबद्दल आम्हाला या शेवटच्या चरणात ऐकायला आवडेल.
Yes, yes. सो बेसिकली आपण आज बिझनेस करतो, आज आपण काहीतरी आज समाजाकडून घेतोय.
हं.
सो ऑल्वेज आपलं काहीतरी देणं लागतं समाजाला, ही भावना सुरुवातीपासूनच माझ्या फॅमिलीपासूनच ती आलेली आहे डेफिनेटली. आणि ती येत असताना पण म्हणजे कसं आहे ना, की आज जे काही आपण मोठं करतोय, आज म्हणजे आज माझे एम्प्लॉईज म्हणा, एक म्हणजे आधी एक एम्प्लॉई होता 2004ला, तर आज अराउंड 250च्या आसपास आपले एम्प्लॉई आहेत. सो यांचं घर एक चांगल्या रीतीने चाललं पाहिजे, हा नेहमी एक ओढा असतो माझा.
हं.
अबाउट समाजाला देण्यासाठी डेफिनेटली आज आम्ही एक मोठा एक पुरस्कार आम्ही देतो, स्त्री ज्योती पुरस्कार.
हां.
हा आम्ही वाशीला चालू केला, लागोपाठ 3 वर्ष आम्ही केलेला आहे. वाशी म्हणजे नवी मुंबई जे हे आपण वुमन्स डेच्या नंतर करतो.
कधी असतो आणि हा पुरस्कार सोहळा? अच्छा.
तर वुमन्स डेच्या नंतर करण्याचं कारण आहे, कारण वुमन्सनाच आपण त्याच्यात पुरस्कार देतो, की जे आपले NMMCमधले म्हणजे नवी मुंबई कॉर्पोरेशनचे जे सफाई कर्मचारी आहेत, ज्यांना आपण म्हणजे हां, तर त्यांना आपल्या बँक्वेटमध्ये, आपलं बँक्वेट थोडंसं लक्झरियस आणि डेफिनेटली खिशाला परवडणारं असलं तरीसुद्धा बरेच हा जो क्लास आहे हे येऊ शकत नाहीत.
त्यांना या निमित्ताने तुम्ही फेलिसिटेट करता. हं.
तर त्यांना इथे बोलवून त्यांचा सत्कार करून त्यांना त्याप्रमाणे आपल्या बँक्वेटमध्ये एक प्रॉपर मोठा एक कार्यक्रम त्यांच्यासाठी आयोजित आपण करतो.
त्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी.
येस, त्यांना मुख्य प्रवाहात आणून आणि त्यांना एक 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 म्हणतात ना, की एक प्रोत्साहन, की आज जे तुम्ही करताय ना, हे तुम्ही कचरा नाही काढत, तुम्ही साफसफाई करताय.
हां. हं.
म्हणजे तुम्ही समाजाची सगळी साफसफाई करताय आणि तुम्ही खूप महत्त्वाचे आहात आमच्यासाठी. ही जाणीव देण्यासाठी हा प्रोग्राम आम्ही चालू केलेला आहे.
आणि मला वाटतं अनेक सामाजिक संस्थांना सुद्धा तुम्ही आर्थिक विचार न करता तुमचा हॉल उपलब्ध करून दिलेला आहे.
हं. हो, हो, दिलेलं आहे. आता सगळ्यांची नावं नाही घेणं शक्य नाही आहे ते.
हो, शक्य नाही.
बट कसं आहे की येस देतो. म्हणजे एक त्याच्या मागचा हेतू सिंपल आहे, की आज त्यांच्या माध्यमातून मला काहीतरी करण्याचं एक बळ मिळतं, एक औचित्य ते आपण म्हणतो ना, की एक औचित्य साधलं जातं त्याप्रमाणे ते.
बळ मिळतं. मला वाटतं प्रतिश, तरुण उद्योजकांना तुम्ही एक रोल मॉडेल आहात, कारण शिक्षण आणि व्यवसाय दोन्हींची सांगड घालत स्वतःच्या जोरावर व्यवसाय क्षेत्रात स्वतःची वेगळी ओळख काही तत्वांच्या आधारे आणि संस्कारांच्या आधारे निर्माण करताना तुम्ही समाजातल्या अनेक उद्योजकांना एक खूप मोठं उदाहरण हॉटेल इंडस्ट्री आणि बँक्वेट क्षेत्रामध्ये काम करून घालून दिलं आहे. तुम्ही आज आमच्या स्टुडिओमध्ये आलात आणि आम्हाला तुमच्या ह्या सगळ्या ऊर्जेबद्दल आणि तुमच्या ह्या सगळ्या प्रवासाबद्दल जी माहिती दिली ती नक्कीच प्रेरणादायी आहे. तुम्ही आलात त्याबद्दल तुमचे मनापासून आभार.
Thank you madam. Thank you.
मंडळी, असं म्हणतात, high winds blow on high hills. करायची इच्छा असेल ना तर संकट दिसतच नाही, दिसतात ते फक्त सोल्युशन्स. प्रॉब्लेमवर आपला फोकसच राहत नाही. मला वाटतं प्रतिश यांचं आयुष्य हे असंच आहे आणि म्हणूनच शिक्षणाबरोबरच व्यवसाय क्षेत्रात सातत्यानं हा समांतर प्रवास करताना आजही ते मोठी मोठी स्वप्न बघतायत आणि स्वप्न तेव्हाच मोठी होतात जेव्हा ती बघितली जातात. मंडळी, तुम्हीसुद्धा अशी स्वप्न सातत्याने बघा, सातत्यानं नवनवीन निर्मितीचा विचार करा. पुन्हा भेटूया पुढच्या शनिवारी नवीन उद्योजकांसह. तोपर्यंत नमस्कार.
यंत्र शिकूया, तंत्र शिकूया, उद्योगाचे मंत्र शिकूया, व्यवसायाची नवीन नीती कळण्यासाठी मित्र बनूया. घाम आमुचा काम आमुचे, अखंड देईल ऊर्जा, उद्योगाचा जाणून घेऊ दर्जा. आली यंत्रयुगाची घडी, शिकूया उद्योजकांची बाराखडी, उद्योजकांची बाराखडी.